नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदारी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, हा माझा चना आहे जी की 3 नोव्हेंबर 2024 रोजी पेरला गेलेला आहे आणि ही व्हरायटी आहे अन्नागिरी. आणि याच्यासोबत मी एक 12-32-16 हा जो खत आहे तो पेरणीसोबतच दिलेला आहे आणि आज आहे 15 नोव्हेंबर. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, याची एकदम जबरदस्त वाढ झालेली आहे आणि याला अजून पाणी वगैरे काही दिलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज हरभरा पिकाच्या पंचसूत्रीबद्दल माहिती सांगणार आहे. याचं जे नियोजन आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर मित्रांनो, हे जे आहे हरभरा, हे हलक्या रानात पेरू नका, याला भारीच रान निवडा आणि भारी रानातच पेरा. आणि तुम्ही जर कोरडवाहू जर पेरणार असाल तर कोरडवाहूसाठी विजय, दिग्विजय, राजविजय हे बियाणे वापरू शकता तुम्ही. एकरी 25 किलोनी वापरावे. आणि जर तुम्ही बागायती जर करणार असाल तर तुमच्याकडे सिंचित सोय असेल तर त्यासाठी तुमच्याकडे व्हरायटी आहेत 9218, जॅकी 9218 जी की खूप चालते आपल्या महाराष्ट्रामध्ये. फुले विक्रम आहे जे की मेकॅनिकल हार्वेस्टरसाठी आहे, फुले विक्रांत आहे, फुले कांचन आहे. यापैकी एक कोणचंही वापरा, एकरी त्याला 26 ते 30 किलो बियाणे लागेल. आणि जर काबुली जर पेरणार असाल बागायती तर त्याच्यासाठी PKV2 ही जात आहे, एकरी 40 किलो वापरावे. आणि कुठलाही हरभरा पेरते वेळेला हरभऱ्यामध्ये मेन प्रॉब्लेम जे आहे मर रोगाचे, तर त्याच्या कंट्रोलसाठी तुम्हाला सीड ट्रीटमेंट ही करावीच लागेल मित्रांनो. तर सीड ट्रीटमेंटसाठी तुम्ही केमिकल आणि जे जैविक ऑर्गॅनिक जे आहे हे दोन्ही प्रकार वापरू शकता. आता मी जे आहे याला जैविक प्रकार केलेला आहे. याला मी ट्रायकोडर्मा जे आहे ट्रायकोडर्माचा वापर करूनच मी सीड ट्रीटमेंट करूनच हे हरभरा पेरलेला आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही बीज प्रक्रिया करण्यासाठी आणि हे मेन प्रॉब्लेम जे आहे हे बुरशीनाशक वापरण्याचं, तर हे बियाण्याद्वारे आणि जमिनीद्वारे याच्यावरती बुरशी चढती, बुरशीचा प्रसार होतो. तर तो रोखण्यासाठी आपल्याला ते सीड ट्रीटमेंट करावी लागते जी की बुरशीनाशकाची राहील. तर आणि हे एक प्रकारे लसीकरणच आहे. आपल्याला जसं कोरोनामध्ये लसीकरण करून घ्यावं लागले किंवा लहानपणी आपल्याला लसीकरण करावं लागलं, त्याच प्रकारे ही एक लसीकरण आहे या बियाण्यांसाठी, जी की मर रोग, कॉलर रॉट, मूळकूज, करपा, तांबेरा यासारख्या रोगांना, बुरशीजन्य रोगांचा अटकाव करेल.
जी की सुरुवातीच्या टप्प्यामध्येच ते अटकाव करून टाकेल. तर यासाठी जर तुम्हाला बीज प्रक्रियासाठी जे औषध आहे बुरशीनाशक, तुम्ही वापरू शकता थायरम प्लस कार्बॉक्झिम, जी की विटावॅक्स पॉवर या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि दुसरं आहे थायफिनॉइट मिथाईल प्लस प्रायक्लोरोस्ट्रोबिन, जे की झेलोरा या नावाने उपलब्ध आहे. तुम्ही जर विटावॅक्स वापरत असाल तर 1 किलो बियाण्याला 3 ग्रॅम हे औषध चोळून द्यावे आणि नंतर पेरणी करावी. आणि जर झेलोरा वापरत असाल तर 20 ml झेलोरा 10 किलो बियाण्याला वापरून तुम्ही पेरणी करू शकता मित्रांनो. यामुळे मर रोग, कॉलरॉट, करपा, तांबेरा हे जे बुरशीजन्य रोग आहेत याला तुम्ही चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकता. आणि BBF पद्धती वापरू शकता मित्रांनो तुम्ही, तेही खूप चांगले आहे. तर मित्रांनो, आणि दुसरा मुद्दा आहे तण व्यवस्थापनाचा. तर तण व्यवस्थापन करताना याच्यामध्ये 20 दिवसांनी तुम्ही पहिली आणि 30 ते 35 दिवसांनी दुसरी कोळपणी, डुबे, दुंडे हे करू शकता मित्रांनो. त्याच्यामुळे तुमचं हे जे तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होईल. आणि दुसरा त्याचा फायदा असा आहे की जे जमिनीचा वरचा थर भुसभुशीत झाल्याने खालची जी ओल आहे ती टिकून राहील, हे दुहेरी फायदा आहे त्याचा. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापनही करावं लागेल. त्याच्यामध्ये बागायतीमध्ये तुम्हाला 75 किलो DAP किंवा 25 किलो पोटॅश हे सोबत वापरू शकता. त्याच्यासोबत सेकंडरी जे मॅन्युअल आहे त्याच्यामध्ये सल्फर 1 बॅग प्रति एकरी ही वापरा मित्रांनो. मी एकरी 12-32-16च वापरलेला आहे 1 बॅग. आणि त्याच्यामध्ये मी ट्रायकोडर्माचे स्पोर्स जे पावडर आहे ते टाकून मी वापरलेला आहे मित्रांनो. आणि जर कोरडवाहू करत असाल तर 20-20-0-13 प्लस 12-32-16 हे वापरू शकता मित्रांनो. आणि फवारणीद्वारे जर तुम्हाला आणि प्लस याला फवारणीद्वारे पण खत व्यवस्थापन करा मित्रांनो. तर त्याच्यामध्ये पहिली फवारणी जी आहे 12-12-61-0 30 ते 35 दिवसांनी 50 ग्रॅम प्रति लिटर प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून तुम्ही फवारणी करा मित्रांनो. सेकंड फवारणी जी आहे ती 55 ते 60 दिवसांनी गाठे भरताना 0-52-34 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामधून द्या मित्रांनो. ही रेकमेंडेशन जी आहे युनिव्हर्सिटीची, आपल्या युनिव्हर्सिटीचीच रेकमेंडेशन आहे.
आणि मीही पहिलं वापरलेलं आहे, त्याचा मला चांगला रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. आणि युरिया वापरू नका. युरियाने काय होतं, फक्त काईक वाढ होऊन जाते, वाढतं ते गुडघ्याला येत आहे पण त्याला फुलं लागत नाहीत, आणि लागले तरी कमी प्रमाणात लागतात, त्याच्यामुळे युरिया नका वापरू. आणि पाणी व्यवस्थापन जर करणार असाल तर ह्याला पाटपाणी किंवा जास्त पाणी देऊ नका. मर रोग जो आहे तो याच्यामुळे येतोच, किंवा मानकूज ज्याला आपण कॉलरॉट म्हणतो, त्याच्यासाठी तुम्ही स्प्रिंकलरचा किंवा ड्रिपचा वापर करू शकता मित्रांनो. आणि मेन प्रॉब्लेम काय होतं आहे, स्प्रिंकलरनं पाणी दिलं की आपले शेतकरी काय म्हणतात, स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर याची आम जाते म्हणतात. पण ठीक आहे, आम जरी गेली तरी 4 दिवसात अजून वापस आम येणार, कारण ही जी वर असं हे हरभरा जे असं पीक आहे याचं ते आंब आणतच ते, त्याच्यामुळं त्याची काळजी करू नका. 3-4 दिवसांनी अजून परत आंब येईल. आणि पहिलं पाणी जे आहे तुम्ही भारी जमिनीमध्ये जर हरभरा करत असाल तर 30 ते 35 दिवसादरम्यान पहिलं पाणी फुलोरा अवस्था असते त्यावेळेला चालू होण्याच्या अगोदर स्प्रिंकलरने द्यावे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते 55 ते 60 दिवसांनी दरम्यान, ह्या 55-60 दिवसाच्या दरम्यान पाणी द्या तुम्ही दुसरं. ज्या वेळेला हरभऱ्यामध्ये हरभऱ्याच्या घाटे भरण्याची अवस्था असते आणि त्याच्यामध्ये ज्वार एवढे दाणे असतात, या वेळेला तुम्ही हे जे आहे दुसरं पाणी देऊ शकता मित्रांनो. आणि मध्यम जमिनीत तुम्हाला 3 पाणी द्यावे लागतील. पहिलं पाणी 25 दिवसांनी, दुसरं पाणी 50 दिवसांनी आणि तिसरं 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान तुम्ही मित्रांनो पाणी द्या. तर मित्रांनो हेच तुम्हाला माहिती सांगायचं होतं. आणि याच्यानंतर जे आहे ते आपल्याला फवारणीचं व्यवस्थापनही करावं लागेल. पहिला स्प्रे तुम्हाला 20 ते 25 दिवसांनी घ्यावा लागेल, त्या 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान घ्यावा लागेल. त्याच्यामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झॉईट घेऊ शकता, जे की 4 ग्रॅमने वापरा. कोराजन घेतलं तर 3 mlने वापरा. त्यासोबत एक फंगीसाईड साप किंवा रोको हे वापरू शकता. याचं प्रमाण 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात तुम्ही वापरू शकता मित्रांनो. आणि सेकंड स्प्रे जो आहे तो घाट्या दाणे भरताना घ्या. 55 ते 60 दिवसांनी त्यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता 3 ग्रॅमने, किंवा कोराजन घेऊ शकता 3 mlनी, किंवा इमामेक्टिन घेऊ शकता 4 ग्रॅमनी, या तीनपैकी एक. आणि या वेळेला तुम्हाला टिल्ट हे जे बुरशीनाशक आहे हे वापरायचं आहे. प्रति 10 लिटर सॉरी 10 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये याचं फवारणी करा मित्रांनो. यामुळे तुमचा करपा, तांबेरा हे जे बुरशीजन्य रोग आहेत हे कंट्रोल होऊन जातात. आणि जर तुमचं सतत जर मर रोग येत असेल तर त्याला पर्यायाने तुम्ही त्या ठिकाणी पिकाचा फेरफालट करा मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही करडी हे पीक वापरू, हे तुम्ही पेरू शकता मित्रांनो. तर हीच इन्फॉर्मेशन द्यायची होती मित्रांनो. बघा, अशा प्रकारे हा आपला हरभरा आहे. काय कमेंट असतील तर तुम्ही नक्कीच मला तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. सोबतच काय तुम्हाला जर हा माझा प्रयत्न आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.